आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज अंबरनाथ मध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली आहे या शिवजयंती उत्सवात काळूबाळूच्या ढाब्यावर बसून अंबरनाथ चालवता येणार नाही असा टोला माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांनी कुणाचही नाव न घेता लगावलाय निमित्त अंबरनाथच्या पूर्व आणि पश्चिम भागातून भव्य मिरवणुका काढण्यात आल्या होत्या या मिरवणुकांमध्ये पारंपरिक वेशभूषेत अंबरनाथकर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते अंबरनाथ पूर्वेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात या दोन्ही मिरवणुकांची सांगता झाली या ठिकाणी शिवजयंतीचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमात आदिवासी बांधवांनी आपली कला सादर केली तसंच लोककला घोड्यांचा नाच हे देखील या ठिकाणी सादर करण्यात आलं या शिवजयंती उत्सवाला अंबरनाथकरांनी उत्स्फूर्तपणे मोठी उपस्थिती लावली होती या उत्सवात बोलताना माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांनी कुणाचंही नाव न घेता टोलेबाजी केली ज्यांच्या मनगटात दम असतो तोच असे कार्यक्रम करू शकतो काळूबाळूच्या ढाब्यावर बसून अंबरनाथ चालवता येणार नाही यासाठी नवीन भरतीचे कार्यकर्ते नकोत तर जुने जाणते ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही बाळासाहेबांची शिकवण माहीत असलेले कार्यकर्ते हवेत हे शिवसैनिक ज्यांच्या सोबत आहेत तेच असे कार्यक्रम अंबरनाथकरांना देऊ शकतात असं अरविंद वाळेकर यावेळी म्हणाले ज्याचा मनगटात दम असतो तोच असे कार्यक्रम करू शकतो अन्यथा कुठेतरी काळूबाळूच्या ढाब्यावर बसून अंबरनाथ चालवता येणार नाही अंबरनाथकरांना जे जे पाहिजे ते ते देण्याची धमक त्याच्यासाठी असंख्य कार्य करते आणि तेही नवीन भरतीचे नको जुने जाण का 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 ते कार्य करते ज्यांना खरंच समाजसेवक आहे ऐंशी टक्के समाजकारण काय आणि वीस टक्के राजकारण काय ते कळलं पाहिजे ते बाळासाहेबांचे खरे कट्टर शिवसैनिक सोबत आहेत तेच असे कार्यक्रम अंबरनाथकरांना देऊ शकतो या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर माजी उपनगराध्यक्ष राजू वाळेकर माजी नगरसेवक निखिल वाळेकर नीता परदेशी राजू शिर्के पद्माकर दिघे बाळा मालुसरे महेश वाळूंज मिलिंद गान डावरेसर स्वप्नील बागुल विजय पाटील सलील झवेरी यांच्यासह अंबरनाथमधील राजकीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण शरीराला ऊर्जा व ताकद देणारे सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा